एक कोटी पन्नास लक्ष रुपये कामाचे भूमिपूजन कार्यक्रम संपन्न. कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय व विकासपुरुष आमदार राजेंद्र पाटणी यांनी मानोरा कारंजा विधानसभा क्षेत्रातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात विकास करणारे आमदार म्हणून ओळख निर्माण केली आहे. आमदार राजेंद्र पाटणी यांनी कधीही कोणत्याही जातीपातीचे राजकारण न करता त्यांचे स्वरूप आज आपल्याला त्यांच्या कार्यातून दिसत दिसून येत आहे. ते असे की त्यांनी ठक्करबापा योजना असो की तांडा सुधार वस्ती योजना असो, दलित वस्ती सुधार योजना असो की अण्णाभाऊ साठे योजना असो, अशा विविध योजना राबवून संपूर्ण कारं कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रातील असे कोणते गाव नसेल की त्यांनी गावात रोड सभागृह दिले नाही. त्यांचे स्वरूप म्हणून आज दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीसला त्यांच्या मार्गदर्शनानेच तडप जिल्हा परिषद सर्कलमध्ये दीड कोटी रुपयाचे निधी त्यांच्या अथक प्रयत्नाने मिळवून दिलेल्या कामाचे आज भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्याचे स्वरूप असे की तडप जिल्हा परिषदमधील गादेगाव येथे नऊ वाजता सिमेंटीकरण रोडचे दहा लक्ष रुपये ह्या कामाचे भूमिपूजन, तर पंचाळा येथील हनुमान मंदिर सभागृह दहा लक्ष रुपये, तर सोयजना येथे महादेव मंदिर सभागृह दहा लक्ष रुपये, देऊरवाडी नालीचे बांधकाम दहा लक्ष रुपये, रामतीर्थ येथे ठक्करबापा योजनेतून तीस लक्ष रुपये सभागृह बांधकाम, तर सेवादास नगर येथे दहा लक्ष रुपये सिमेंटीकरण रोड बांधकाम, यशवंत नगर येथे ठक्करबापा योजनेतून तीस लक्ष रुपये तर दहा लक्ष रुपये सिमेंटीकरण रस्ता बांधकाम व तडप बुद्रुक येथे ठक्करबापा योजनेतून तीस लक्ष रुपये सभागृह बांधकामाचे सदर कामाचे भूमिपूजन आज दिनांक तेवीस बारा दोन हजार तेवीसला भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष ठाकूरसिंग चव्हाण तर उमेश भाऊ ठाकरे, जिल्हा परिषद गटनेता प्रकाश राठोड, अध्यक्ष तांडावस्ती सुधार समिती अशोक चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य अजय जयस्वाल, नीलकंठ पाटील, डॉक्टर अविनाश लोथे, प्राध्यापक सुनील काळे, चिंतामण खुडे, विजय चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भूमिपूजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. या कार्यक्रमामध्ये गादेगाव येथे अजय चौरे, बाबाराव पंडित, पंडित जाधव, प्रकाश चौरे, भूषण गावंडे, राजेंद्र वाकोडे, संजय आडे, संजूभाऊ आडे, सुनील चौरे, गंगाराम राठोड, दीपक शिंदे, गोपाल राठोड, गजानन चौरे, यांची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे पंचाळा येथे सरपंच प्रवीण चव्हाण, रोहिदास चव्हाण, किशोर राठोड, अनिल पवार, जयपाल चव्हाण, संतोष पारधी, सुदाम जाधव, अजाब चव्हाण, प्रवीण भगत, सुभाष चव्हाण, किशोर राठोड, नामदेव पारधी, प्रदीप चव्हाण. तर सोयजना येथे सौ दिव्या अजय चव्हाण, अजय कोल्हे, आत्माराम चव्हाण, युवराज चव्हाण, किरण मिसाळ, श्रीकांत ढोणे, नेमीचंद चव्हाण, प्रेमसिंग चव्हाण, रोहिदास राठोड, दादाराव कोल्हे, एकनाथ कोल्हे, श्री महाराज, श्याम कोल्हे, राजू मिसाळ, विनोद मिसाळ. त्याचप्रमाणे सेवादास नगर येथे सौ वंदना नेमीचंद राठोड सरपंच, सौ सपनाबाई राठोड, लीलाबाई चव्हाण, जुगाराम राठोड, सुभाष जाधव, उत्तम पवार, मोहन राठोड, भारत पवार, पुंडलिक जाधव, जानूसिंग चव्हाण, संजय राठोड, श्याम जाधव, अविनाश पवार, संजय राठोड, मारुती पारधी, राजू काबरा, गणपत हेमला. यशवंतनगर येथे बळीराम पांडे, माजी पंचायत समिती सदस्य, सौ स्नेहा गोविंद मोरे सरपंच, नंदू गोदमले, राजू धोंगडे, महादेव पांडे, आत्माराम रत्ने, राजूभाऊ घोरसडे, पत्रेबाबू, देवीदास महाराज राठोड, शरद पाटील, आनंदभाऊ राऊत. त्याचप्रमाणे तड तडप बुजुर्ग येथे सोनटक्के सरपंच, श्रीरंग गोदमले, नामदेव पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष भगवान राठोड, संजय गोदमले, रेणुका पाटील, रेणुराव पाटील, परसराम टाले, शरद पाटील, ज्ञानेश्वर जानोरकर, संतोष महाराज, राजू गोदमले असे अनेक गावातील व्यक्तींचा सदर भूमिपूजन कार्यक्रमात उपस्थिती होती.